मनमाड शहर न्यायालयाचे सहन्यायाधीश क्रांती रमेश मोरे यांचे अध्यक्षतेखाली 27 जुलै रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये 73 प्रलंबित प्रकरणे आणि 178 वाद पूर्ण पूर्व प्रकरणे असे एकूण 201 प्रकरणे निकाली काढण्यात आली. न्यायाधीश क्रांती रमेश मोरे आणि वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर सोनवणे यांनी महात्मा गांधी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून लोक अदालतचे उद्घाटन केले. यावेळी न्यायाधीश मोरे यांनी पक्षकारांचा वेळ, श्रम आणि पैसा वाचवण्यासाठी जास्तीत जास्त प्रकरणे आपसात तडजोडीने मिटवावी असे आवाहन केले आहे. तसेच अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर सोनवणे यांनी लोक न्यायालयाची संकल्पना, उद्देश आणि आपसात तडजोड करण्याचे फायदे याचे महत्त्व पक्षकारांना पटवून दिले. वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट शशिकांत व्यवहारे यांनी प्रास्ताविक केले. ॲडव्होकेट अमोल लहाणे यांनी पॅनल सदस्य म्हणून काम केले. याप्रसंगी उपाध्यक्ष ॲडव्होकेट SP Patil, खजिनदार ॲडव्होकेट सुनील सुमित दंडगव्हाळ, ॲडव्होकेट मोहन माळवतकर, सुधाकर मोरे, राजेंद्र पांडे, उल्हास गवांदे, दिलीप देसले, मनोज मुलचंदानी, रमेश अग्रवाल, हेमंत सोनवणे, शेखर महाजन, राजेंद्र पालवे, किशोर चोरडिया, सुरेश मल्हारे, मुनव्वर पठाण, भास्कर निकम, योगेश बनकर, प्रदीप संसारे, वाल्मिक जगताप, सूरज उबाळे, अमित सोनवणे, पूजा मल्हारे, यास्मिन शहा, यश पांडे आदी वकील उपस्थित होते. तसेच न्यायालयीन कर्मचारी बापू निकम, साळुंखे, महाले, नागपुरे व बँका, पतसंस्था, ग्रामसेवक, वीज कंपनी इत्यादींचे कर्मचारी आणि पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी अझर शेख, मनमाड.
मित्र, न्यायालयीन कर्मचारी आणि पक्षकार बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे लोक अदालत ही जी संकल्पना आहे ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पूर्वापार चालत आलेली संकल्पना आहे. पूर्वी गाव पातळीवर जे काही वादविवाद व्हायचे, तंटे व्हायचे, भांडणं व्हायचे, ते जे काही वाद आहे ते वाद त्या गावातील जे अनुभवी ज्येष्ठ नागरिक असायचे ते पाच लोक बसून तो जो त्यांच्यातला वाद जो आहे तो वाद त्या ठिकाणी निपक्षपातीपणे सोडवण्याचं काम करत असत. त्यावेळेस ते पाच पंच जे असेल ते पूर्वी म्हण होते, पाच पंच म्हणजे परमेश्वराचा अवतार आहे आणि ते खरोखर एक परमेश्वर जसं न्याय देतो त्या पद्धतीने ते निपक्षपातीपणे न्याय देण्याचं कार्य जे आहे ते करत असते. पुढे जसजसे
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आपण इथे आलात त्यामध्येच आपण लोक न्यायालयासाठी किती उत्सुक आहात, लोक न्यायालय आपल्याला मदत करू शकतं या विचाराला आपण कुठेतरी आपल्याला पटलेलं आहे म्हणून आपण इथे आला आहात. तर अर्धा विजय तुमच्या केस बाबतीत इथेच झालेला आहे. आदरणीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय तसेच महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरण विभागातर्फे आपण राष्ट्रीय लोक अदालत घेत असतो. जसं वकील साहेबांनी सांगितलं की कसं आपण कोर्टात गेल्यावर आपला वेळ, पैसा, नातेसंबंध हे आयुष्यासाठी दुरावलेले आणि संपून जातं. त्याच ऐवजी जसं आता घरातला एखादा वाद असेल, दोन लहान मुलांचा वाद असेल, तो आपण घेऊन कोर्टात जाणं सोयीस्कर आहे की तो त्यांच्या आई वडिलांना सांगणं सोयीस्कर आहे? तर तो त्यांच्या घरातल्या कुठल्या पण मोठ्या व्यक्तीला सांगून मिटवणं जास्त सोयीस्कर आहे. राष्ट्रीय लोक अदालत तुम्हाला तीच मदत करते की इकडे येऊन तुमचा सगळा वेळ, पैसा आणि एक हयात गेली, दुसरी हयात गेली हे वाया घालवण्यापेक्षा बसून चर्चा करून त्याच्यातून तुम्हीच मार्ग काढाल, जो मार्ग दोन्ही पक्षकारांसाठी सुखकर असेल. इतकं बोलून थांबते आणि आजच्या कार्यक्रमाला खूप छान प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते.